संजय गांधी निराधार योजनेबाबत वंचित लाभार्थ्यांना प्रबोधन करणेसाठी राष्ट्रवादी आपल्या दारी या संकल्पनेचा शुभारंभ. माननीय नामदार जयवंतराव पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गठीत झालेल्या संजय गांधी निराधार योजनेबाबत वंचित लाभार्थ्यांना प्रबोधन करण्यासाठी राष्ट्रवादी आपल्या दारी या संकल्पनेचा शुभारंभ आज शांतीनगर परिसरातील सर्व माता भगिनींचा मेळावा घेऊन पार पडला. या मेळाव्यास मार्गदर्शन करण्यासाठी संजय गांधी निराधार योजनेच्या सांगली अध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर जिल्हा उपाध्यक्षा ज्योती आदाटे उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या भाषणात बोलताना म्हणाल्या की, या भागातील तरुण तडफदार कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हा सरचिटणीस अर्जुन कांबळेंनी या भागातील महिलांना या योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळवून देता यावा यासाठी धडपड करीत आहेत, त्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक केले. त्यानंतर त्या भागातील महिला भगिनींच्या समस्या जाणून घेतल्या. त्यावर बोलताना त्या म्हणाल्या की, जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा, कोणत्याही दलालाकडे प्रस्ताव करण्यास देऊ नये. हा प्रस्ताव करताना शासनाच्या सर्व अटी नियमांचा काटेकोरपणे पालन करावे. तसेच हा उपक्रम राबविण्यासाठी विविध भागातील सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घ्यावा, त्यांना सर्वतोपरी सहकार्य केले जाईल असे आवाहन केले. तसेच त्यांनीच पुढे होऊन या लाभार्थ्यांना प्रस्ताव करून देण्यासाठी सहकार्य करावे. या आवाहनानंतर अर्जुन कांबळेंनी या भागातील सर्व प्रस्ताव स्वतः लक्ष घालून पूर्ण करून देण्याचे अभिवचन या कार्यक्रमाअंतर्गत दिले. तसेच इतर भागातही असे मेळावे घेणार असून आपण व आपली समिती यावे अशी विनंती केली. या कार्यक्रमात दिव्यांग महिला, विधवा, परित्यक्ता, घटस्फोटिता, कुमारिका, दुर्धर आजार असलेल्या माता भगिनींचा तसेच वृद्ध, निराधार यांचा समावेश होता. यावेळी मिरजच्या अध्यक्षा वंदना चंदनशिवे यांनीही मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमास महिला आघाडीच्या सरचिटणीस प्रियंका तुपलोंढे यांनी, युवतीच्या सरचिटणीस प्रणोती हिंगलजे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते ॲडव्होकेट विलास बेले, इतर कार्यकर्ते उपस्थित होते.